तासगाव पलूस रस्त्यावरील तोडकर मळा एच पी पेट्रोल पंपाजवळ मंगळवारी दुपारी सुमारे दोन वाजून वीस मिनिटांच्या सुमारास चारचाकी व दुचाकीचा भीषण अपघात झाला. या धडकेत दुचाकीवरील आजोबा, आजी व नातू तिघे जणांचा जागीच मृत्यू झाला. कारमधील चौघे जण गंभीर जखमी आहेत. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ जखमींना तासगाव व सांगली येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवलं. धडक एवढी जोरदार होती की दुचाकीवरील तिघांना वाचवणं अशक्य झालं. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक विनायक गोडसे त्यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं व वाहतूक सुरळीत करण्यात आली. दरम्यान या अपघातामुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करीत आहेत. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.